ठाणे महानगरपालिका क्षेत्रात सुरू असलेल्या स्वच्छता मोहिमेची पाहणी महानगरपालिका आयुक्त सौरभ राव यांनी केली. इंदिरानगर, किसननगर येथे करण्यात येत असलेल्या साफसफाई करण्याबरोबरच महापालिका आयुक्त यांनी सीपी टँक येथे सुरू असलेल्या कचरा हस्तांतरण प्रक्रियेची पाहणी केली. ही जागा लवकरात लवकर कचरामुक्त करण्यासाठी हा कचरा मौजे आतकोली येथे क्षेपणभूमीवरती नियोजनबद्ध पद्धतीने न्यावा अशा सूचनाही त्यांनी दिल्या. याप्रसंगी शिवसेनेचे ज्येष्ठ माजी नगरसेवक राम रेपाळे, ज्येष्ठ माजी नगरसेवक एकनाथ भोईर, गुरमीत सिंग बाग्गा, अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, उपायुक्त मनीष जोशी, उपायुक्त शंकर पाटोळे, उपायुक्त दिनेश तायडे, उपायुक्त जीजी गोदेपुरे, आरोग्य अधिकारी डॉक्टर राणी शिंदे इत्यादी उपस्थित होते. सीपी तलाव येथे साचलेला कचरा आतकोली क्षेपणभूमीवरती हस्तांतरित करण्याची प्रक्रिया आजपासून सुरू झाली आहे. हा कचरा 30 दिवसात खाली करण्यात येणार आहे असं आश्वासन पालिका आयुक्त सौरभ राव यांनी दिलं आहे. हा कचरा 30 दिवसात खाली करण्यात येणार असे आश्वासन पालिका आयुक्त सौरभ राव यांनी दिले. 30 नाही तर 15 दिवसात सीपी तलाव येथील कचरा पूर्ण रिकामा करण्याचे अल्टिमेट शिवसेनेच्या कोपरी पाचपाखाडी शहर प्रमुख राम रेपाळे व ज्येष्ठ माजी नगरसेवक एकनाथ भोईर यांनी पालिका आयुक्तांना दिले आहे.
इथे हा जे ट्रान्सफर स्टेशन आहे, आता दुर्दैवाने आपल्याकडे जे गावाबाहेर डम्पिंग किंवा प्रोसेसिंगची फॅसिलिटी आहे ती बंद असल्यामुळे इथे हळूहळू इथे एवढा मोठा कचऱ्याचा ढीग लागला आहे. माननीय डेप्युटी CM साहेबांचा स्पष्ट निर्देश आहे की याला जेवढा शक्य असेल तेवढा लवकर इथून काढायचा आहे. आपण आता दिवस रात्र इथून हा कचरा हलवण्याचा अभियान हाती घेतला आहे. दिवसभरात साधारणतः 60 ते 70 आपण ट्रक्स काढत आहोत. आता आजपासून आपण रात्रीसुद्धा ही वाहतूक सुरू ठेवणार आहे. पुढचे 30 दिवसाच्या आत इथून 100% कचरा आपण हलवणार आहे. याच्या व्यतिरिक्त सिटीचे ठिकठिकाणी भागामध्ये, कारण इथे सुद्धा आपला सॅच्युरेशन पॉईंटवर पोहोचला आहे विषय, म्हणून ठिकठिकाणी भागातून भागामध्ये अजून कचरा दिसते रस्त्यावर. आता परवा होळीचा त्योहार आहे, याच्या अनुषंगाने सुद्धा महानगरपालिकेने हा निर्धार केला की आज पूर्ण रात्री, उद्या दिवसभर, उद्या पूर्ण रात्री स्वच्छता अभियान आपण पूर्ण सिटीमध्ये घेणार आहे आणि कुठेही सोसायटीच्या बाहेर किंवा इतर सार्वजनिक जागेवर कचरा दिसणार नाही.
ही समस्या आपण पाहिली. आज या ठिकाणी जो 2 महिन्यापासून 2.5 महिन्यापासून या ठिकाणी फक्त हे ट्रान्सपोर्टेशन होतं, परंतु त्याला डम्पिंग ग्राउंडचं स्वरूप दिलं होतं आणि त्यामुळे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात हा कचरा जमा झालेला आहे. आणि ज्या वेळेला 4 दिवसापूर्वी आम्ही इथे आक्रमक भूमिका घेतली होती, आमचे खासदार होते, शहर प्रमुख राम रेपाळे होते, आमचे प्रकाश शिंदे होते, सगळे नगरसेवक आमचे होते या ठिकाणी, गुरमुख सिंग होते. आणि त्यामुळे आज खरं तर हे बघायला मिळतं आपल्याला, हा ट्रान्सपोर्टेशन पूर्ण जो डम्पिंग ग्राउंड स्वरूप दिला होता तो या ठिकाणी आता खाली होतोय आणि त्या ठिकाणच्या आता गाड्या जायला सुरुवात झालेली आहे. आज माननीय कमिशनर साहेब सुद्धा या ठिकाणी स्पॉटवर व्हिजिट देण्यासाठी आलेले आहेत आणि एवढी रात्र आता 10 वाजले तरी कमिशनर साहेब सुद्धा या ठिकाणी आलेत. म्हणजे मानसिकता आहे का इकडनं याला हलवणं आणि ते इकडनं घेऊन जाणं, कारण शेवट नागरिकांना त्रास होतोय. नागरिकांना या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये या परिसरातल्या नागरिकांना जो त्रास होतोय तो दूर करण्यासाठी आम्ही लोकांनी या ठिकाणी ती पवित्रा घेतली होती.
हे सीपी तलाव हे ट्रान्सफर स्टेशन आहे आणि छोट्या दैनंदिन कचरा उचलून तो कचरा मोठ्या गाडीतून डम्पिंग स्टेशनपर्यंत जाण्याची ही आपली पद्धत आहे. परंतु अचानक काही तांत्रिक अडचणीमुळे प्रशासनाने इकडचा पूर्ण ट्रान्सफर स्टेशनचं रूपांतर हे डम्पिंगमध्ये झाल्यासारखं आम्हाला जाणवलं आणि हे होत असताना पूर्णपणे ह्या कचऱ्यावर कुठेही स्प्रेइंग किंवा असं काही करण्यात आलेलं नाही आहे. त्याच्यामुळे दुर्गंधी आम्हा वागळेकरांना पूर्णपणे सहन करावी लागते. पूर्ण ठाणे शहराचा कचरा, ठाणे महापालिका हद्दीतील कचरा फक्त वागळे इस्टेटच्या सीपी तलाव या ट्रान्सफर स्टेशनमध्ये जमा होतो आहे. त्याच्यामुळे आम्ही आयुक्त महोदयांना 4 दिवसापूर्वी खासदार नरेश म्हस्के, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे ह्या दोन्ही साहेबांना आम्ही घेऊन आयुक्त महोदयांच्या दालनामध्ये सगळ्या अधिकाऱ्यांबरोबर आम्ही मिटिंग केली आणि बैठक घेऊन आम्ही सांगितलं की तुम्ही प्रभाग समितीवाईज किंवा विधानसभावाईज ट्रान्सफर स्टेशनची निर्मिती करा, जेणेकरून पूर्णपणे आम्हा वागळेकरांवर हा भर पडणार नाही आहे. फक्त वागळेकरांनी ह्या दुर्गंधी का सहन करायची? ठाणे शहरातला कचरा, कळवा मुंब्र्याचा कचरा, दिव्याचा कचरा, घोडबंदरचा कचरा मग वागळेमध्येच का? आतापर्यंत दिवेवाल्यांनी सहन केलं, आता वागळेने का सहन करायचं? त्याच्यामुळे परमनंट सोल्युशनसाठी आता आपले महाराष्ट्र राज्याचे यशस्वी मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब यांनी आपल्याला भली मोठी जागा 82 एकर इथे आतकोली इथे दिलेली आहे. मग त्याच्यामुळे आता त्या दिवशी आम्ही आंदोलन केल्यानंतर सर्व आमच्या सहकार्यांनी आता आतकोली इथे 2-3 दिवसापासून ते टाकण्यास सुरुवात झालेली आहे. परंतु आमचं म्हणणं असं आहे की परमनंटली सोल्युशन आपल्याला ह्या कचऱ्याची पूर्णपणे विल्हेवाट हे प्रभाग समिती वाईजच करायला पाहिजे.